नमस्कार, मी धनश्री. तर मी आज तुमच्यासाठी गाजर हलवा याची रेसिपी घेऊन आली आहे. मार्केटमध्ये गाजरांचा सीझन चालू झाला आहे आणि मार्गशीर्ष महिनासुद्धा लागलेला आहे, मग गाजर हलवा झालाच पाहिजे. तर मग आपण आज त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघून घेऊया. आता इथे मी 1 किलो गाजर स्वच्छ धुवून किसून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला इथे पाव किलो खवा लागणार आहे आणि 200 ग्रॅम इथे मी साखर घेतलेली आहे. 1 टेबलस्पून इथे मी वेलची पावडर घेणार आहे आणि आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स कुठले हवे नाहीत ते पण घ्यायचे. आता कृतीकडे वळूया. इथे मी पॅन तापत ठेवलेला, त्याच्यामध्ये मी इथे 2 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे तापण्यासाठी. इथे आता आपलं तूप आहे ते चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गाजर टाकून घेणार आहे आपलं किसलेलं. आता हे गाजर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपात. गाजर शिजायला थोडा वेळ जातो, साधारण ते 10 ते 15 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. वाफेवर शिजवून सुद्धा घ्यायचं आहे आपल्याला ते. आता इथे याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे 5 मिनिटासाठी. स्लो एकदम आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे. इथे 5 मिनटं झाली आहेत आणि ते गाजर आपलं अजूनही शिजलेलं नाही आहे. ते चांगलं मिक्स करून घेऊया परत आणि परत याच्यावरती आपल्याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता इथे आपली 5 मिनटं झालेली आहेत. आता इथे आपलं गाजर आहे ते बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता हे आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते. आता इथे आपण साखर टाकणार आहे. मी 1 किलोला 200 ग्राम इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी तुम्हाला प्रमाण इथे सांगते की 1 किलोला 200 ग्राम साखर बरोबर होते गोड. आता तुम्ही जास्त गोड खात असाल तर त्यामुळे तुम्ही अजून साखर वाढवून टाकू शकता. आता इथे आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. आता इथे 5 मिनिटं आपली झालेली आहेत आणि साखर इथे आपली मेल्ट झालेली आहे. आता इथे चांगलं आपलं पाणी सुटलेलं आहे साखरेचं. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार टाकू शकतात आपण. मी इथे काजू टाकलेले आहेत फक्त. आता हे चांगलं परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे परत झाकण ठेवून देणार आहे आपण 5 मिनिटासाठी.
आता इथे 5 मिनटं झाली आहेत आणि आता आपण बघू शकता आता आपलं गाजर आहे ते प्रॉपर शिजलेलं आहे साखरेमध्ये. तर आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे परत. आता हे साखरेचं जे पाणी ते सोक होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे तो. आता इथे परत मी 5 मिनिटांनी झाकण ठेवलेलं आहे. आता आपली इथे 5 मिनटं परत झालेली आहेत आणि बऱ्यापैकी इथे आपलं साखरेचं जे पाणी सुटलं होतं तिथे सोक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये खवा टाकणार आहोत. पाव किलो खवा टाकलेला आहे मी इथे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया परत. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला परत 5 मिनिटांनी झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथे 5 मिनिटं आपली झाली आहेत. आता आपण परत झाकण काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता जो आपण खवा टाकलेला तो बरोबर मेल्ट झालेला आहे आणि तो आपल्या गाजरामध्ये मिक्स झालेला आहे प्रॉपर. आता आपण परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहे 1 टीस्पून. आता हे परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते चांगलं 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि ते गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे माझा गाजर हलवा तयार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ट्राय करा. मार्गशीर्ष महिनासुद्धा लागलेला आहे, मग नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा वाजवा, जेणेकरून तुम्हाला नवनव्या रेसिपीचे अपडेट मिळतील. तोपर्यंत बाय.